ठाणे महापालिका क्षेत्रातील इमारतींवर लावण्यात आलेले पत्रे, सौर ऊर्जेचे पॅनल, मोबाईल टॉवर, बांधकामासाठी असलेल्या टॉवर क्रेन या सर्व गोष्टींसाठी स्थिरता प्रमाणपत्र घेतली जावीत. तसंच वाऱ्याचा वेग किती सहन करण्याची त्यांची क्षमता आहे यांचीही माहिती तात्काळ घेण्यात यावी असे निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. त्याचबरोबर सर्व जाहिरात फलकांची स्थिरता प्रमाणपत्र सादर करण्यात आलेली असली तरी त्यात प्रति तास वाऱ्याचा किती वेग हे फलक सहन करू शकतील याची माहितीही संबंधितांकडून नव्यानं घेण्यात यावी असे निर्देशही आयुक्त राव यांनी जाहिरात विभागाला दिले आहेत. महापालिका क्षेत्रातील आकारमानापेक्षा जास्त असलेल्या तेहतीस फलकांचं त्यांच्या मालकांनी अजूनही आकारमान कमी केलं नाही याची गंभीर दखल आयुक्त राव यांनी घेतली असून हे फलक जास्तीचं मनुष्यबळ लावून काढावेत असे स्पष्ट निर्देश त्यांनी दिले आहेत. त्यासाठी अतिक्रमण विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी जाहिरात विभागासोबत मोहीम हाती घ्यावी असंही आयुक्तांनी स्पष्ट केलंय. वर्तकनगर येथील इमारतींवरील पत्रे उडाले, त्यामुळे फुटबॉल टर्फवर खेळणारी मुलं जखमी झाली. या घटनेची गंभीर दखल महापालिकेनं घेतली आहे. संबंधित इमारतीने पत्रे लावण्यासाठी परवानगी घेतली नसल्याचं निदर्शनास आले, त्यामुळे त्यांच्यावर एम आर टी पी अंतर्गत कारवाई सुरू करावी असे निर्देश आयुक्त राव यांनी वर्तकनगर सहाय्यक आयुक्तांना दिले आहेत. पावसाळी स्थिती आणि महापालिकेचा विविध विषय यांचा आढावा घेण्यासाठी सोमवारी संध्याकाळी महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी नागरी संशोधन केंद्र माजिवडा येथे सर्व वरिष्ठ अधिकारी, विभाग प्रमुख यांची बैठक घेतली. त्यास अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा यांच्यासह सर्व उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, कार्यकारी अभियंता आदी उपस्थित होते. इमारतींवरील पत्रे खाली येण्याच्या घटना लक्षात घेऊन पालिका क्षेत्रातील सर्व इमारतींवरील पत्रे, सौर ऊर्जा पॅनल, मोबाईल टॉवर यांची पाहणी करणं आवश्यक झाले. त्यांचं स्थिरता प्रमाणपत्र, परवानगी यांची तपासणी केली जावी. ही तपासणी करताना काय पाहावं यांची एक आदर्श कार्यपद्धत मुख्यालयाकडून देण्यात येईल, त्यानुसार ही पाहणी करावी असंही आयुक्त राव यांनी स्पष्ट केले. भंडाऱ्याचे अपक्ष आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात प्रवेश केलाय. आमदार भोंडेकर यांच्या पक्षप्रवेशामुळे पूर्व विदर्भात शिवसेना पक्षाची ताकद वाढणार आहे. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे आणि पक्ष संघटन येणाऱ्या काळात मजबूत होईल असा विश्वास यावेळी मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलाय. राज्यात दोन वर्षापूर्वी झालेल्या सत्तांतरावेळी नरेंद्र भोंडेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना साथ दिली होती.
अपक्ष आमदार असले तरी नरेंद्र भोंडेकर हाडाचे शिवसैनिक आहेत. दोन हजार एकोणीस साली पक्षानं तिकीट नाकारल्यानंतर त्यांनी विधानसभेला अपक्ष म्हणून निवडणूक लढवली आणि विजयी झाले होते. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नरेंद्र भोंडेकर हे सुरुवातीपासूनच शिवसैनिक होते. त्यांच्याकडे जिल्हा संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी होती. बाळासाहेबांच्या विचारांना मानणारे भोंडेकर यांनी आज शिवसेना पक्षात अधिकृत प्रवेश केल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. शिवसेना कधी शक्ती प्रदर्शन करत नाहीत. वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस शिवसेना कार्य करते, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. लवकरच मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. तर भंडारा जिल्ह्यातील वैनगंगा नदीवर होत असलेल्या जागतिक दर्जाच्या जलपर्यटन प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचं भूमिपूजन केल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. पाचशे सत्तेचाळीस कोटी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पार पडलं. या विकास कामांसाठी आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी पाठपुरावा केला होता. त्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी आमदार भोंडेकर यांचं कौतुक केलं. यावेळी झालेल्या कार्यक्रमातच भोंडेकर यांनी शिवसेनेचा भगवा हाती घेतला. वर्सोवा खाडी पुलाजवळ सूर्या पाणी पुरवठा योजनेच्या भूमिगत जलवाहिनी टाकण्याच्या कामादरम्यान जेसीबीसह चालक राकेश कुमार यादव ढिगाऱ्याखाली गाडल्याची घटना एकोणतीस मे रोजी घडली असताना आजतागायत सत्तावीस दिवस उलटूनही त्या व्यक्तीचा शोध घेण्यासाठी प्रशासन निष्फळ ठरलंय. मुख्यमंत्र्यांनी पन्नास लाख रुपये देऊन राकेश यादवची किंमत मोजली का असा सवाल उपस्थित करत मजुराचं शोधकार्य संथगतीनं सुरू असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं केला आहे. शिवसेनेचे नेते माजी खासदार राजन विचारे तसंच राज्यसभेच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन आज पाहणी केली. यावेळी एम एम आर डी एचे अभियंता कुणाल शेंडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक भांगे, संपर्क प्रमुख नरेश मणेरा, जिल्हाप्रमुख प्रभाकर म्हात्रे, उपजिल्हा प्रमुख लक्ष्मण जंगम, जयराम मेसे, माजी नगरसेवक प्रवीण पाटील, जिल्हा सचिव राजेश सिंग सोमवंशी, उपशहर प्रमुख राजू ठाकूर, विभाग प्रमुख प्रतीक राणे, संजय दळवी, अमोल हिंगे आदी उपस्थित होते. या घटनेचं शोधकार्य अतिशय संथगतीनं सुरू असल्याचं निदर्शनास आल्यावर अधिकाऱ्यांना धारेवर धरून काम जोरानं सुरू ठेवाव्यात अशा सूचना यावेळी देण्यात आल्या. तसंच राकेश कुमार यादव यांच्या प्रतीक्षेत वाट पाहत बाहेर उघड्यावर बसलेल्या कुटुंबियांचीही त्यांनी भेट घेतली. यावेळी त्यांच्या पत्नीला अश्रू अनावर झाले. त्यावेळी खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी त्यांना धीर दिला. या खड्ड्यामुळे नव्यानं बांधलेला वर्सोवा पूल धोक्यात आलेला असून झालेला खड्डा आणि पुलाच्या पिलर यामधील अंतर फक्त तीस फुटाचं आहे. लवकरात लवकर हे काम पूर्ण करून खड्डा बुजवावा अशी मागणी यावेळी माजी खासदार राजन विचारे यांनी केली.
खासदार राजन विचारे यांनी एम एम आर डी एचे आयुक्त संजय मुखर्जी यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा करून शोध मोहीम युद्धपातळीवर सुरू ठेवा, तसंच वाट पाहत बसलेल्या त्यांच्या कुटुंबियांना त्या ठिकाणी कंटेनरची व्यवस्था करा अशी मागणी केली. तसंच पन्नास लाखाची मदत केली असा गाजावाजा करून प्रत्यक्षात मात्र एल अँड टी मार्फत पस्तीस लाख रुपये त्यांना मिळालेत. उर्वरित विम्याअंतर्गत पंधरा लाख रुपये मिळणं अजूनही बाकी आहे, ते तातडीनं मिळवून द्यावेत अशी मागणीही विचारे यांनी यावेळी केली. मोबाईल, संगणक, टीव्ही आणि शिवणकाम यांसारख्या सतत खुर्चीवर बसून काम करण्याच्या कारणांमुळं मानदुखीची समस्या वाढत आहे. ठाणे सिव्हिल रुग्णालयातील भौतिकोपचार विभागात उपचार घेण्यासाठी येणाऱ्या रुग्णांमध्ये चाळीस टक्के तरुण मानदुखीने त्रासलेले आहेत. या त्रासामुळे चक्कर येणं, हाताला मुंग्या येणं, हाताची पकड कमी होणं अशी लक्षणं दिसून येत आहेत. अवेळी जेवण, अपुरी झोप, व्यायामाचा अभाव आणि सतत मोबाईल आणि संगणकाचा वापर यामुळे शरीरावर विपरीत परिणाम होत आहेत. पूर्वीची पन्नाशी आणि साठीनंतर होणाऱ्या व्याधी आजच्या तरुणांमध्ये चाळीसीतच दिसून येत आहेत. सिव्हिल रुग्णालयात फिजिओथेरपीसाठी वीस ते तीस वयोगटातील रुग्णांची संख्या वाढते. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे, अस्थितज्ञ डॉक्टर विलास साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली भौतिकोपचार आणि व्यवसायोपचार विभागात रुग्णांवर उपचार केले जात असून सोळा ते तीस वयोगटातील चाळीस टक्के रुग्ण मानदुखीनं ग्रस्त असल्याची माहिती तज्ज्ञ डॉक्टर ज्ञानेश्वर सलगर यांनी दिली आहे.
सर, काय सांगाल, आजकाल तरुण वर्गाला मानदुखीचा खूप त्रास होतोय.
ज्या सध्याच्या सवयी आहेत, जे पहिले आपण जे रुटीनली एक्झरसाईज करायचो, एंटरटेनमेंट साधनं नव्हते, त्याच्यामुळे बाहेर फिरायचो, आउटडोअर गेम खेळायचो, ह्या सगळ्या गोष्टी आता एकतर लोक बऱ्याचशापैकी बिझी झाले आणि त्याच्यामुळे कॉम्प्युटरवर बऱ्याच वेळ बसून असतात किंवा मोबाईलवर जास्त वेळ बसून असतात, पोश्चर्स प्रॉपर नसतात की आता फॉर एक्झाम्पल हा त्रास पहिले टेलरिंग काम करणाऱ्या लोकांना सगळ्यात जास्त व्हायचा, तो आता सर्वसामान्यांना व्हायला लागला. त्याचं कारण सिटिंग पोश्चर. बऱ्याच वेळा बरोबर तरुण मुलं बऱ्याच वेळा टी व्हीच्या समोर बसलेली असतात किंवा मोबाईल चालत बसले असतात, एका पोझिशनमध्ये असतात आणि या पोझिशनचा नक्कीच तुमच्या स्पाईन जो मेन सपोर्ट आहे बॉडीचा त्या स्पाईनवर त्रास होतो. आणि याच्यामध्ये आम्ही जर बघितलं आतापर्यंत जवळपास चाळीस टक्के तरुण मुलं जे हा आजार जो ओल्ड लोकांना, म्हातारा म्हणजे वयस्क लोकांना जो त्रास व्हायचा तो तरुण लोकांमध्ये दिसून येतो आहे सध्याच्या घडीला. आम्ही एक तो सर्वे पण केला होता, त्याच्यामध्ये हे ज्या सवयी त्याच्यानुसार ते झालेलं आहे. दुसरी गोष्ट की सनला एक्सपोज नाही होत मुलं, रूममध्ये बसलेले असतात, व्हिटॅमिन डीची कमी पडते, डाएट प्रॉपरली नसतं, फास्ट फूड्स खायला लागले, पॅक फूड खायला लागलेत, ह्या सगळ्या गोष्टी नक्कीच आणि याच्यामध्ये सगळं प्रेझर्वेटिव्ह असतात, त्याच्या या परिणाम होऊन मानेचा दुखण्याचा प्रकार नक्कीच आमच्या लक्षात आला की तो सध्याच्या घडीला जास्त आहे.
तर मी आणि त्याच्यावर आता आपण फिजिओथेरपी करतो, फिजिओथेरपी रिलीफ मिळतं, परंतु आम्ही काही लोकांचं असंही बघितलं की रिलीफ झाल्यानंतरही काही दिवसानंतर ते परत येतात, कारण ते सवयी सोडत नाही. तर याला मेनली तुम्हाला एक सवयी लावून घेणं, एक्सरसाइज डेली करायला पाहिजे, डाएट प्रॉपरली पाहिजे, तुम्ही सनलाईटला एक्सपोज व्हायला पाहिजे. आणि जे एका कॉम्प्युटरवर दिवसभर बसून जे काम करतात, आता हो वर्क फ्रॉम होमच्या नावाखाली लोकं कॉम्प्युटरवर लिटरली वीस वीस तास बसून काम करतात ऑफिसचे. ह्या सवयी चुकीच्या आहेत. तुमच्या बॉडीच्या रिक्वायरमेंटनुसार आपण कामं करायला पाहिजे. हे जर सगळ्यांना लक्षात घेतलं तर याच्यापासून आपण नक्कीच आपल्याला मुक्तता मिळेल, नाही तर प्रश्न खूप गंभीर आहे. आजच्या घडीला पहिले आर्थोपेडिकमध्ये जे काही प्रॉब्लेम यायचे, बाकी काही फ्रॅक्चर झाला, ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्रास व्हायचा, पण तो आत्ता ह्या सगळ्या सवयीमुळे स्पाईनला, लिगामेंटला त्रास व्हायला लागला आणि लोकांना याचा त्रास होतो आहे. आणि नक्कीच ह्याचा जर सवयी तोडल्या नाही तर त्याचा दुष्परिणाम खूप वाईट होतील.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या वतीनं कळवा खारेगाव परिसरात एका पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कळवा मुंब्रा विधानसभा क्षेत्रासाठी महायुती सरकारकडून पन्नास कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आल्याचं सांगितलं. या निधीचा वापर करून कळवा मुंब्रा विधानसभा क्षेत्रात अनेक विकास कामं केली जातील, ज्यामध्ये रस्त्यांची दुरुस्ती, अल्पसंख्याकांसाठी कब्रस्तान, तसंच पावसाळ्यात ज्या भागात पाणी साचतं त्या ठिकाणी पाणी निचरा करण्याची कामं प्रामुख्यानं करण्यात येतील असं सांगण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे अल्पसंख्याक राष्ट्रीय प्रवक्ते नजीब मुल्ला यांनी अनेक वर्षांपासून कळवा मुंब्रा विधानसभा क्षेत्रात योग्य प्रकारे कोणतीही विकास कामं करण्यात आली नव्हती, त्यामुळे राज्य सरकारचे आपण आभार व्यक्त करतो की त्यांनी कळवा मुंब्रा विधानसभा क्षेत्रासाठी पन्नास कोटी रुपयांचा निधी दिलाय. तसंच अल्पसंख्याकांसाठीही स्वतंत्र निधी लवकरच राज्य सरकारकडून दिला जाईल असंही त्यांनी सांगितलं. कळवा मुंब्रा विधानसभा क्षेत्रात दरवेळी घड्याळ चिन्हावरच उमेदवार निवडून येत असतो, त्यामुळे यावेळी देखील अजित पवार गटाचा उमेदवार घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवेल आणि मोठ्या बहुमतानं विजयी होईल. सध्या पक्षाच्या पातळीवर बैठका होणं बाकी आहेत. पक्ष जो निर्णय घेईल त्याचं आम्ही स्वागत करू असंही नजीब मुल्ला यांनी सांगितलं. एनडीए घटक पक्षामध्ये महायुतीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना लोकसभा निवडणुकीपर्यंत होती, परंतु कळवा मुंब्रा विधानसभा क्षेत्राच्या दृष्टिकोनातून राज ठाकरे यांनी अल्पसंख्याकांबाबत केलेल्या विधानामुळे नाराजी व्यक्त करण्यात आली होती. महायुतीतील तमाम घटक पक्षांनी त्यावेळी ती नाराजी व्यक्त केली. महायुतीतून महाराष्ट्र नवनिर्माण सेना वेगळी झाली आहे आणि आता स्वतंत्र निवडणूक लढवेल. आम्ही भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट एकत्रितपणे आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या ध्वजाखाली निवडणूक लढवू असंही नजीब मुल्ला यांनी स्पष्ट केले.
शंखनाद आम्ही केलेला आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच घड्याळ चिन्ह घेऊन उमेदवार ही निवडणूक लढेल. आजच्या या दिवशी मी खास करून माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे मनापासून आभार व्यक्त करीन की मुंब्रा कळव्याच्या विकासासाठी पहिल्या टप्प्यातील पन्नास कोटीचा निधी हा महायुतीच्या सरकारने दिलेला आहे, त्याचा जी आर निघालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये मुंब्रा कळव्याच्या लोकांची अधिक सेवा चांगल्या पद्धतीने करून त्यांना अभिप्रेत असलेली विकास कामं ही करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी किंबहुना महायुतीचं सरकार मुंब्रा कळव्याच्या लोकांच्या मागे भक्कमपणे उभी आहे.
नजीब मुल्ला सरांसाठी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये घड्याळ हे चिन्ह घेऊन उमेदवार उभा असेल. आज युद्धाचा शंखनाद झालेला आहे. सेनापती कोण हे योग्य वेळ आम्ही तुम्हाला सांगू.
सर, अ, आता निधी देण्यात आलेला आहे. मात्र आपण जर बघितलं तर अ, लोकसभेमध्ये मुंब्रा कळवामध्ये मतदान कमी झालेलं होतं, या पार्श्वभूमीवर हा निधी मिळाला.
आम्हाला ही शिकवणच नाही की एखाद्या विधानसभेतनं मतं मिळाली नाही तर तिथे विकास करायचा नाही. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना हीच शिकवण आहे की लोकसेवा हीच ईश्वर सेवा आहे. आणि म्हणून मी आज माननीय मुख्यमंत्र्यांचे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मनापासून आभार व्यक्त केले की लोकसभेला इथे मताधिक्य मिळालं नसलं तरी देखील कळव्या मुंब्र्यातील नागरिकांची विकास कामं झाली पाहिजेत हा उद्देश ठेवून आज पहिल्या टप्प्यातील पन्नास कोटीचा निधी याचा जी आर कालच निघालेला आहे. आणि म्हणून निवडणुकांचा काय निकाल लागला लोकसभेचा हे मनामध्ये न आणता कळव्या मुंब्र्यातील लोकांना विकास झाला पाहिजे हाच उद्देश ठेवून आम्ही कामाला लागलेलो.
सर, जेलच्या
तर कोण कोण नेमके संभाव्य उमेदवार आहेत विधानसभेमध्ये? संभाव्य उमेदवार नेमके कोण कोण आहेत?
उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, निशाणी घड्याळ.
सर जेलच्या
तर ज्या अर्थाने आपण बोलत आहात उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विचार करत, त्या अर्थाने महायुतीमध्ये या सर्व गोष्टी चर्चा झाली आहे का? ही सीट राष्ट्रवादी काँग्रेस
राष्ट्रवादी दोन हजार नऊ पासून डिलिमिटेशन झाल्यानंतर जेव्हापासून मुंब्रा कळवा ही विधानसभा अस्तित्वात आली त्या दोन हजार नऊ पासून इथला आमदार हा घड्याळ चिन्हावर निवडून आलेला आहे. त्यामुळे स्वाभाविकच ही विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच लढवेल असा आम्हाला विश्वास आहे.
तर जेलचा जर विषय घेतला तर महा महायुतीमध्येच बिघाडी झाल्याचं पाहायला मिळतंय का? कसं बघताय याकडे?
नाही, नाही, जेलचा विषय आज राहू द्या. आज कळवा मुंब्र्यातील विकास निधीसाठी पत्रकार परिषद होती, त्याच्यासाठी वेगळी पत्रकार परिषद ठाण्याच्या ऑफिसमध्ये घेऊन जेल या विषयावर सगळ्या प्रश्नांचं आम्ही निराकरण तुमचं करू.